आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा इन्कम टॅक्सच्या संदर्भातला आहे आणि वर्ष आहे 2023-2024 करिता. या संदर्भात आयकर कपातीचं एक परिपत्रक जे केंद्र सरकारचं आहे ते राज्यांना आपापल्या विभागांना कळवण्याच्या अनुषंगाने एक महत्त्वाची सूचनाही प्राप्त झालेली आहे. त्या पार्श्वभूमीवरचं आजचं वित्त विभागाचं हे महत्त्वाचं पत्र आहे. अर्थात प्रदीर्घ पत्र आहे, त्यामुळे संपूर्ण पत्र आपल्याला या ठिकाणी समजून सांगणं हे कठीण आहे. अर्थात 137 पानाचं हे सगळं पत्र आहे. म्हणून थोडक्यामध्ये या पत्रात काय म्हटलं, इन्कम टॅक्सच्या अनुषंगाने कोणत्या महत्त्वाच्या सूचना केलेल्या आहेत, आपण ज्या विषयाच्या संदर्भात income tax करतो त्याच्या संकल्पनांचे विविध अर्थ काय आहेत, असं परिपूर्ण मार्गदर्शन आपल्याला या GRच्या निमित्तानं मिळू शकते. अर्थात हा संपूर्ण GR जर आपल्याला वाचायचा असेल तर महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर तो उपलब्ध आहे. संकेतांकाच्या सहाय्यानं तो पाहू शकतो आणि संकेतांक या व्हिडिओच्या शेवटी जो आहे तो आपल्याला स्क्रीनवर दिसेल. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या निमित्तानं करतो आहे. प्रस्तुत विषयाच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर आपण ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके, शिक्षक भरतीच्या अनुषंगाने सुरू असणारी प्रक्रिया हे सर्व जर आपल्याला जाणून घ्यावयाचं असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण वित्त विभागाचा हा 7 फेब्रुवारी 2024 शासन निर्णय समजून घेऊया. विषय आहे केंद्र शासनाचे आर्थिक वर्ष 2023-2024 करनिर्धारण वर्ष 2024-2025 करिता आयकर कपातीचे परिपत्रक निदर्शनास आणण्याबाबत. वित्त विभाग दिनांक 7 फेब्रुवारी 2024. संदर्भ आहे केंद्र शासन वित्त मंत्रालय यांचे परिपत्रक क्रमांक 1/2024 F क्रमांक 370142/38/2023 दिनांक 23 जानेवारी 2024. परिपत्रक छोटं आहे परंतु तेवढंच महत्त्वाचं आहे. काय म्हटलं ते पहा. केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाने परिपत्रक क्रमांक 1/2024 F क्रमांक 370142/38/2023 दिनांक 23 जानेवारी 2024 अन्वये वित्तीय वर्ष 2023-2024 करिता अर्थात करनिर्धारण वर्ष 2024-2025 संदर्भात आयकर कपातीबाबत सविस्तर सूचना निर्गमित केल्या आहेत.
सदर परिपत्रक त्यासोबतच्या सहपत्रासह केंद्र शासनाच्या www.incomtaxindia.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभाग, विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुख यांनी केंद्र शासनाच्या वर नमूद केलेल्या परिपत्रकानुसार आवश्यक ती कार्यवाही करण्याची दक्षता घ्यावी. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. हे परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने असं महत्त्वाचं हे शासनाचं पत्र आहे. या पत्राच्या खाली जो मग मी भाग म्हटलेला आहे तो कोणत्या सूचनेचा आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसतो, तो आपण यथावकाश पाहू शकता. विशेष म्हणजे याच्यामध्ये ज्या विविध संकल्पना आहेत टॅक्स संदर्भातल्या, section of income tax act 1961च्या त्या सगळ्या संकल्पना या सेक्शनमध्ये आपल्याला सगळ्या दिसतील. उदाहरणार्थ जर आपल्याला विचार करायचा असेल की 80C म्हणजे काय असते, 80CC म्हणजे काय असते, 80CCD म्हणजे काय असते, 80Gचा अर्थ काय असतो, अशा सगळ्या संकल्पना या प्रामुख्याने आपल्याला या पत्रात दिसणार आहेत. यथावकाश आपण महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावरून किंवा इन्कम टॅक्सच्या संकेतस्थळावरून हे सगळं जे परिपत्रक आहे ते डाउनलोड करून यथावकाश वाचू शकता. आपल्याला ह्या संदर्भात काही सुचवायचं असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.